करण्यात आलं होतं. अ, मंथन बैठक फार उशिरा झालेली आहे. काय नेमकं मंथन झालेलं आहे पक्षासाठी?
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने पराभव झाला ही चिंतनीय बाब आहे. सर्व कार्यकर्ते, नेते, मतदार चिंतित आहे की हा पराभव झाला कसा आणि एवढ्या फरकाने होईल अशी आम्हाला अपेक्षा नव्हती. परंतु शेवटी पक्षाचं काम करावंच लागतं. उशिरा ही बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु चिंतेची बाब आहे. हा जळगाव जिल्हा पक्षाची फूट झाल्यानंतर ही देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या पाठीशी एकनिष्ठ राहिला. शंभर टक्के सर्व त्या ठिकाणी लोकांनी काम केलं, परंतु एवढा पराभव दोन्ही मतदारसंघामध्ये हे चिंतेची बाब आहे.
कार्यकारिणी बरखास्त करण्याबाबतची विनंती तुम्हाला करण्यात आली आहे. काय नेमकी पुढची कारवाई असणार आहे?
जिल्हा अध्यक्ष म्हणून मी स्वतःच राजीनामा शिर्डीला अधिवेशन असताना त्यावेळेस जयंत पाटलांना सांगितला होता, पण त्यांनी थांबायला सांगितलं होतं. माझा राजीनामा मी पक्षाकडे पाठवून देतो आहे. प्रामुख्याने नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी मी माझा राजीनामा दिलेला आहे.
कार्यकारिणी मग बरखास्त
प्रसन्नजित पाटील निरीक्षक आहे, यांनी सांगितलं सर्व फ्रंटलचे अध्यक्ष यांनी सगळ्यांनी राजीनामे आज द्यावेत आणि नवीन अध्यक्ष, नवीन कार्यकारिणी, नवीन जोमाने कामाला लागावं.
कुठेतरी अंतर्गत वादाचा फटका या सर्व
भैया साहेब
नाही, अंतर्गत वाद कुठेही नव्हता.
निवडणुकांमध्ये बसला.
का झालं, कसं झालंय, प्रत्येक चिंतेची बाब आहे. प्रत्येक उमेदवाराने, प्रत्येक मतदाराने, नेत्याने स्वतःच्या आरशासमोर माझ्या गावात कुठे कमी पडलो हे जर त्या ठिकाणी चिंतन केलं तर उत्तर त्याच्या समोर येईल.
भैया भैया साहेब, लो- लोकसभेच्या यशानंतर आता रा- आपल्या राष्ट्रवादीमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण झालेली आहे. जळगाव जिल्हा आपला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला गेल्या काळात होता, तर त्या दृष्टीने आपण किती जागांची मागणी या ठिकाणी करणार आहे?
सर्वसाधारणपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून या जळगाव जिल्ह्यामध्ये जागा वाटप व्हावं. ज्या जागा राष्ट्रवादीने पूर्वी लढलेल्या होत्या त्या तशाच्या तशाच राष्ट्रवादी ठेवण्यात याव्या, ही प्रमुख मागणी सर्व नेत्यांच्या उपस्थित या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
भैया साहेब, एकीकडे काँग्रेस महाविकास आघाडीमध्येच आहे, मात्र काँग्रेसचे जिल्हाध्यक्षांनी अकराच्या अकरा विधानसभा जागा काँग्रेसने लढवली.
दुर्दैव आहे की जिल्हा अध्यक्ष म्हणता अकरा जागा लढू, प्रदेश अध्यक्ष म्हणता महाविकास आघाडी लढू, त्यांनी एकमत करावं. महाविकास आघाडीशिवाय पर्यायाने ही वस्तुस्थिती काळ्या दगडाची रेघ आहे. जर काही झालं तर अकराच्या अकरा जागा आम्ही लढू, त्यात चिंतेची बाब नाही.